हे ऑइल आहे आणि माझी मुलगी बघा hairoil लावत असते. किती जरी टाईम झाला तरी. आता बघा किती वाजलेले आहे, आता 12, 12:30, 1 झालेले आहे, पण hairoil hair wash करण्याच्या आधी लावतेच लावते ती. त्यावेळेला मी तुम्हाला लाईव्हमध्ये बोलली होती की काही जरी झालं तरी पण माझी मुलगी hairoil massage करतच असते. ठीक आहे. वाजले किती आहे बघा, 1:15 झालेला आहे. आताच्या मुलींना जर hairoil करायला सांगितलं तर किती कंटाळा करणार, पण माझी मुलगी अजिबात कंटाळा करत नाही. प्रॉपर असं सर्व काम आहे तिचं, बघू शकता तुम्ही. ऑइल हेअर मसाज करते आहे ती, कारण की उद्या तिला हेअर वॉश करायचं आहे. आठवड्यातनं 2 वेळा ती हेअर वॉश करते, तर ऑइल ॲप्लिकेशन केल्याच्या नंतरच ती हेअर वॉश नेहमी करत असते. तर आताच्या मुलींमध्ये हे नक्कीच बघायला मिळत नाही, पण माझ्या मुलीला ह्या सर्व गोष्टीची आवड आहे आणि प्रॉपरच करते. तिला कसंही केलेलं अजिबात आवडत नाही आणि तिच्या हाताने ते सर्व करत असते. नेल पण तुम्ही बघा तिचे नेल वगैरे पण <laughs> सर्वच गोष्टीची खूप हौस आहे आणि बरी गोष्ट आहे, छान सवयी तिला लागलेल्या आहेत. ठीक आहे. आणि तिची मेन म्हणजे कपाळावरची बिंदी, हे बघा, मी ते बोलली ती ना की कधीच ती विदाऊट बिंदीची राहत नाही, तर बिंदीसुद्धा बघा तिची नेहमी असते. ऑइल ॲप्लिकेशन चालू आहे. खाली केसांच्या शेंड्यांना मस्त असं ऑइल प्रॉपर असं लावत आहे. आणि मला पण सांगत नाही कधी की तू लावून दे की काही काही, कधीच काही नाही. ते आपलं जे तिचं हेअर रुटीन आहे, स्किन रुटीन आहे, ती नेहमी करते. ह्या गोष्टी मात्र खूप छान आहे तिच्यामध्ये. चला तर मग तुम्ही पण ऑइल मसाज केलं नसेल तर तुम्ही सुद्धा ऑइल मसाज हेअरला करून घ्यायचा आहे. चला तर मग मसाज चालू आहे, प्रॉपर सर्व ऑइल लावून झालेलं आहे. आणि हेअर पण बघा तिचे किती हेल्दी आणि छान असे स्ट्रेट हेअर आहेत. मसाज वगैरे अगदी प्रॉपर आहे. ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थितशीर व्हावं या हिशोबाने मस्त असं मसाज करते आहे. हेअरची लेंथ पण खूप छान आहे तिची आणि स्ट्रेट आहे. मेन म्हणजे तिचे हेअर स्ट्रेट पण राहतात, कारण की हेअर केअर रुटीन हे तिचं कंटिन्यू असतं. हेअर प्रोटीन पावडर जे कडमध्ये मिक्स करून लावायचं असतं ते, परत ब्लॅक hairoil वापरते आठवड्यातनं 2 वेळा. नॉर्मल hairoil आणि ब्लॅक hairoil असे दोघी टाईपचे hairoil आठवड्यामध्ये 2 वेळा ते ॲप्लिकेशन करते. एक वेळा ब्लॅक आणि एक वेळा हेअर ग्रोथसाठी. ठीक आहे, तर व्यवस्थितशीर असा मसाज करायचा आहे. ज्यांना मसाज माहीत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघायचा आहे. जिथं तुम्हाला हेअर रिग्रोथ थांबलेली आहे त्या ठिकाणी प्रॉपर असं ऑइल मसाज करायचं आहे. ज्या ठिकाणी हेअर नाही आहे त्या ठिकाणी प्रॉपर असं मसाज केलं तर नवीन हेअर रिग्रोथ होतात. आणि ज्यांचे बेबी हेअर आहे जे वाढत नाही आणि फक्त तुटतच राहतात वारंवार, तर त्यासाठी पण प्रॉपर अशी मसाज दिलेली आहे, जेणेकरून तुमचे जे बेबी हेअर आहे त्याच्यामध्ये सुद्धा छान प्रकारे वाढ होऊ शकेल. या हिशोबाने तुम्ही मस्त असं मसाज करायचं आहे. आपल्याकडचं ऑइल मेल फिमेल कोणीही वापरू शकतं. अगदी 15-18 वर्षाचे मुलं, जे तुम्ही माझी मुलगी बघता आहात, तर या एजमध्ये सुद्धा ऑइल मसाज केलं तरीसुद्धा चालतं. जेवढी तुम्ही काळजी घेणार तेवढे हेअर तुम्हाला हेल्दी आणि छान असे वाढलेले मिळतील. ओके, तर चला मग सर्वांनी हेअर रुटीन करायला सुरुवात करायची आहे. आणि ज्यांनी अजूनपर्यंत ऑइल बुकिंग केलं नसेल तर आवर्जून व्हॉट्सॲपला मेसेज करून दिलेल्या नंबरला ऑर्डर कन्फर्म करायची आहे. हेअर किटचा रिझल्ट तुम्हाला खूप कमी वेळेमध्ये खूप छान प्रकारे मिळतो. आपल्या हेअर किटमध्ये तुम्हाला hair protein powder, hair spa protein आणि शॅम्पू, कंडिशनर आणि hairoil हे एवढं किटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि बाकीची जर माहिती हवी असेल तर व्हॉट्सॲपला मेसेज करून आपली ऑर्डर कन्फर्म करायची आहे.